Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
टायगर थ्री या सिनेमाला यश मिळावं म्हणून निघाला हैदराबादपासून मुंबईला चालत. दबंग स्टार सलमान खानच्या बहुचर्चित टायगर थ्री या चित्रपटाला यश मिळावं यासाठी सलमान खानचा जबरा फॅन हैदराबादवरून चालत थेट मायानगरी मुंबईला निघालाय. टी नवीन असं या तेलुगू भाषिक सलमानच्या फॅनचं नाव आहे. हैदराबाद ते मुंबई हे सहाशे चौसष्ट किलोमीटरचं अंतर तो पायी चालतोय. आज त्याच्या या पैदल यात्रेचा नववा दिवस आहे. आज तो पुणे शहरात दाखल झालाय. अजून त्यांचा एकशे बेचाळीस किलोमीटरचा प्रवास बाकी असल्याचं त्याचं म्हणणं आहे.
सलमान खान भाई सिनेमा है ना टाइगर थ्री सक्सेस बोले तो भगवान का आशीष करे करे तो हैदराबाद में गणपत घाट నుంచి బొంబాయి సిద్ధి వినాయక్ దాకా పాదయాత్ర करते. ओनली सलमान खान टाइगर थ्री सिनेमा सक्सेस बहुत है, इच्छा है, खुश है फैंस. దానికి भगवान का आशीष से अच्छा करो. मैं खाना पीना ढाबा में खाता, थोड़ा आदमी खाता पैसे देते, थोड़ा आदमी नको नको जान दो, शुक्रिया शुक्रिया बोलते. एक आदमी सौ रुपए दिया, एक आदमी बनाना दिया, दो एप्पल भी दिया. इधर रखो भाई, सो गए तीन चार बजे के चले जाए, हाँ, बैठो बैठो चले जाओ ना, शुक्रिया. क्या फायदा है? अभिमानम करते, फायदा कितना है भाई, अभिमानम करते सलमान भाई अभिमानम. सिनेमा सक्सेस टाइगर थ्री सक्सेस बोले तो बहुत खुश है.